सध्या राज्यामध्ये सगळीकडेच प्रतीक्षा आहे ती दमदार पावसाची. राज्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये दमदार असा पाऊस पडलाच नाही आणि त्यामुळेच ठिकठिकाणी धरणं सुद्धा मृतसाठ्याकडे वळलेली आहेत. याच पद्धतीची परिस्थिती जर पुणे जिल्ह्यातल्या उत्तर भागामध्ये खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या परिसरामध्ये सुद्धा पाहायला मिळते. या भागामध्ये कुकडी पाटबंधारे विभागाअंतर्गतची सातही धरणं आता कोरडी ठाक पडल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांसह सगळ्या नागरिकांना पावसाची प्रतीक्षा आहे. ही धरणं आटल्यामुळे विशेषतः शेतकरी वर्ग हा चिंतातूर झालेला आहे. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
संपूर्ण राज्यामध्ये सध्या पाऊस सुरू असला तरी देखील पावसाची प्रतीक्षा आहे. कोकण पट्ट्यामध्ये असेल किंवा सोलापूर असेल किंवा विदर्भ मराठवाडा असेल, या भागात काही प्रमाणात पाऊस झाला, मात्र अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा ही सगळीकडेच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी आता पुणे जिल्ह्यातल्या उत्तर भागामध्ये म्हणजे खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या भागामध्ये धरणांचा आढावा घेतोय. यापैकी आंबेगाव तालुक्यात असलेलं डिंभे धरण, या डिंभे धरणाच्या पाणीसाठ्याच्या तिथे मी आता उभा आहे आणि जर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहिलं तर इथे इथे जो डिंभे धरणाचा पाणीसाठा आहे तो अगदी मृत साठ्याकडे वळालेला आहे आणि <clears throat> मायनसमध्ये इथला हा सगळा पाणीसाठा पोहोचलेला आहे. इथे गेल्या काही दिवसांपासून केवळ ढग येतात आहे, अधूनमधून थोडाफार पाऊस होतोय, मात्र दमदार पाऊस हा होत नसल्यामुळे या कुकडी पाटबंधारे विभागात असणारी जी धरणं आहेत म्हणजे डिंभे असेल, पिंपळगाव जोगा असेल, वडज असेल, अशा सगळ्या धरणांमधला पाणीसाठा हा मृत साठ्याकडे वळालेला आहे. त्याच्यामुळे आता निश्चितच खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर भागामधले शेतकरी देखील चिंतेत आहे, कारण पहिला फटका हा शेती पिकांनाच बसणार आहे आणि त्याच्यानंतर पाणी टंचाईला देखील सामोरं जाऊ लागू शकतं जर दमदार पाऊस झाला नाही तर. त्यामुळे सगळीकडेच पावसाची प्रतीक्षा आहे. विशेषतः आदिवासी पश्चिम पट्ट्यामध्ये देखील पाऊस होत नसल्यामुळे भात रोपांची लागवण झालेली आहे, मात्र त्या भात रोपांची आता वाढ ही खुंटलेली आहे. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आता सगळ्यांनाच पावसाची प्रतीक्षा आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Shirur, Pune.